नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी शिकत असताना मोठे मोठी वाक्य बोलत असताना किंवा लिहित असताना prepositionचं महत्त्व खूप आहे आणि बऱ्याच जणांना प्रिपोजिशन्स योग्य ठिकाणी वापरता येत नाही. आज आपण इन, ऑन आणि ॲट या तीन prepositionना शिकणार आहोत. पण हे शिकत असताना सर्वज्ञला मी हे टास्क दिलेला आहे. सो सर्वज्ञ तिथे एक्झॅक्टली कोणता प्रिपोजिशन्स लिहितो आहे हे आपण बघणार आणि त्यानंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करेन की तिथे तुम्हाला एक्झॅक्टली काय यूज करायचं आहे. सो सर्वज्ञ, पहिला शब्द तुझ्यासाठी, I wake up dot dot 6 AM. Okay, so सर्वज्ञने लिहिलेलं आहे at 6 PM, sorry AM. So लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर टाईमबद्दल तुम्ही सांगता, म्हणजे दिवसातली एखादी पर्टिक्युलर टाईम तुम्हाला सांगायची असेल स्पेसिफिक, तर तुम्ही ॲटचा वापर करा. जसं की तुम्हाला म्हणायचं आहे की सकाळी 6 वाजता, तर तुम्हाला म्हणायचं ॲट 6. पण जर तुम्ही दिवसभराचं सांगताय, म्हणजे मी दिवसातून 2 वेळा अभ्यास करतो है ना, so I study twice in a day, कारण दिवस हा मोठा आहे. पण दिवसातून मी 4 वाजता अभ्यास करतो, दिवसभरात मी 4 वाजता अभ्यास करतो, जर तुम्ही असं सांगताय तर तुम्ही म्हणणार I study at 4 in a day. लक्षात आलं का? सो सिम्पली जेव्हा तुम्हाला एखादं विशिष्ट टायमिंग सांगताय तुम्हाला ॲट शब्दाचा वापर करायचा आहे. PM delivered the speech dot dot the Republic Day. Delivered the speech म्हणजे भाषण देणं. ओके, सर्वज्ञने लिहिलेलं आहे on. So PM delivered the speech on the Republic Day. So हे वाक्य बरोबर आहे, कारण जेव्हा तुम्ही कधीही एखादा डे ऑफ मंथ तुम्ही सांगताय त्यावेळी तुम्हाला ऑन शब्दाचा वापर करायचा आहे. रिपब्लिक डे हा एक विशिष्ट डेच आहे, जसं मंडे असतं, संडे आहे, बरोबर, त्यावेळी आपण म्हणतो ऑन मंडे, ऑन संडे. तसं एखादा डे जरी तुम्ही सांगताय तरी तुम्हाला ऑन म्हणायचं आहे. जसं की ऑन न्यू इयर डे, नवीन वर्षाचा दिवस, हा सुद्धा 1 जानेवारी आहे, म्हणजे एक स्पेसिफिक डे आहे. सो तुम्हाला ऑन लिहायचं आहे अशा वेळी. ओके, पुढचं, I am waiting you dot dot railway station. Okay, सर्वज्ञने इथे ॲट लिहिलेला आहे. I am waiting you at railway station, हे सुद्धा बरोबर आहे.
ॲट रेल्वे स्टेशन म्हणजे काय? आता काही जण म्हणतील ऑन रेल्वे स्टेशन म्हणू शकतो का? ऑन अँड ॲटमध्ये बेसिकली फरक हा आहे की ऑन हा तुम्हाला सरफेस दाखवतो. सो जेव्हा कधीही तुम्ही सरफेसवर बोलताय त्यावेळी तुम्हाला ऑन म्हणायचं आहे. ॲट म्हणजे त्याच ठिकाणी. जसं आता एक तुम्हाला मी शब्द असं सांगितला, I am on the garden, I am in the garden, I am at the garden. So actually हे तिन्ही वाक्य बरोबर असू शकतील, पण जेव्हा तुम्ही ऑन the garden म्हणताय त्यावेळी त्याचा सेन्स असा होतो आहे की गार्डन हा एक सरफेस आहे आणि तुम्ही गार्डनवर आहात. पण तुम्ही म्हणता I am in the garden, त्यावेळी तुम्ही गार्डनच्या इनसाईड आतमध्ये आहात, तुम्ही त्याची बाउंड्री जी आहे त्याच्या आतमध्ये आहात असं त्याचा अर्थ होईल. आणि जर तुम्ही ॲट म्हणताय तर तुम्ही स्पेसिफिकली गार्डनचा एखादा पॉईंट सांगता की गार्डनच्या इथे, मग कुठेतरी एका स्पेसिफिक पॉईंटला. जसं हा म्हणतो की I am waiting you, मी तुझी वाट बघतोय रेल्वे स्टेशनच्या इथे, म्हणजे रेल्वे स्टेशन हा तुम्ही एक पॉईंट सांगताय आणि रेल्वे स्टेशनच्या इथे, so at railway station. Next, he has a tattoo dot dot his arm. Okay, सर्वज्ञ इथे लिहिलं आहे on. He has a tattoo on his arm. So हे सुद्धा प्रिपोजिशन्स बरोबर आहे. त्याचा जो टॅटू आहे त्याच्या आर्मवर आहे. ओके, आर्म म्हणजे आपली हात किंवा भुजा आपली. आता एक लक्षात घ्या, शरीरावर एखादी गोष्ट काहीही असेल, okay, so on human body तुम्ही कुठलं असं म्हणताय तर तुम्हाला ऑन शब्द वापरायचा आहे. लक्षात आलं? कारण त्याला आपण एक सरफेस म्हणून बघतो. बऱ्याच जणांना काय वाटतं, सरफेस म्हणजे फक्त आडवा सरफेस असं नाही, तर तुम्ही हॉरिझॉन्टल पण समजू शकता. लाईक आता हा आपला व्हाईट बोर्ड आहे, है ना. So this white board has been hanged on the wall. So wall जरी अशी असली तरी तुम्ही सांगू शकता ऑन the wall. म्हणजे सरफेस म्हणजे फक्त असाच पकडायचा नाही आहे, तर तो उभा आडवा कसाही असला तरी तो ऑनच आहे. Send me message dot dot WhatsApp. Very good. नियम लक्षात ठेवा की जनरली आपण जेव्हा एखाद्या डिजिटल गोष्टींवर काही करतो, डिजिटल गोष्टी म्हणजे रेडिओ असेल, टेलिव्हिजन असेल, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, कुठलाही फेसबुक, त्यावेळी डिजिटल गोष्टींवर तुम्हाला ऑन लिहायचं आहे. सर्वांनी लक्षात आलं का? पण इथे एक गंमत आहे, तुम्ही जर न्यूजपेपरमध्ये, जसं तुम्ही म्हटलं की मी न्यूजपेपरमध्ये ही बातमी वाचली, so I read this news in newspaper, on newspaper नाही. पण जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया, सगळे डिजिटल मीडिया बघताय त्यावेळी तुम्हाला ऑन शब्द लिहायचा आहे. Okay, she may be dot dot home this time. She may be dot dot home this time.
She may be at home this time. Very good. So generally आता इथे बऱ्याच जणांना असं वाटलं असेल she may be in home this time. पुन्हा काय होतं, जेव्हा आपण एखादी वस्तू म्हणून सांगतोय की नाही, एखादा पॉईंट की यावेळी ती घरी असेल. सो घरी, घरात हा सेन्स आपल्याला द्यायचा नाही की घरात म्हणजे घराच्या आतमध्ये, इनसाईड असं म्हणायचं नाही, घरी असेल. सो अशा वेळी तुम्ही ॲट होम, जसं की तुम्ही म्हणता की at office, at gym. At gym म्हटलं तर जिमच्या इथे, इन जिम म्हटलं तर जिममध्ये, असं त्याचा अर्थ होईल. Okay, we will discuss dot dot a lunch hour. Okay, we will discuss in a lunch hour. लक्षात घ्या. Very good. जेव्हा कधीही आपण एखाद्या विशिष्ट स्पॅन सांगतोय आपण 5 मिनिटात, तर तुम्ही म्हणता इन 5 मिनिट्स, बरोबर. या वर्षी, सो वर्ष हा तुमचा एक स्पॅन आहे. So in this year, in a lunch hour म्हणजे एक तासाचा, समजा अर्धा तासाचा तुमचा जो लंच आवर आहे जो काही, त्याच्या दरम्यान, म्हणजे जेव्हा तुम्ही एक टाईम स्पॅन सांगताय तुम्हाला इन वापरायचं आहे. जसं आपण म्हणतो हिवाळ्यामध्ये, ओके, सो इन समर असं आपण म्हणतो. लक्षात आलं? सो तो स्पॅन आपण दाखवतोय. स्पॅन म्हणजे बऱ्याच वेळा काय वाटतं, बऱ्याच जणांना असं वाटतं की इन म्हणजे फक्त एखाद्या गोष्टीच्या आतमध्ये. जसं आता मी हा मार्कर आहे, मी हातामध्ये असा पकडला आहे, so I hold this marker in my hand. पण हात जर मी असा हातावर ठेवला तर हेच होईल, I hold this marker on my hand. लक्षात आलं? पण हा इन म्हणजे फक्त आतमध्ये ह्याच अर्थासाठी प्रिपोजिशन्स वापरू नका. इन म्हणजे एखादा विशिष्ट कालावधी अशा अर्थाने सुद्धा तुम्ही इन वापरू शकता. I will be 40 years old dot dot next August. Okay, तुम्ही सुद्धा हे वाक्य ट्राय करा मनातल्या मनात तिकडे, अँड I am sure तुमच्यातले सगळेजण चूक करतील, जशी सर्वज्ञने पण चूक केलेली आहे. इन नेक्स्ट ऑगस्ट नेहमी लक्षात ठेवा. हा तुम्ही म्हणणार ऑगस्ट महिना, महिन्यामध्ये आपण इन म्हणणार, इन ऑगस्ट महिना असेल, वर्ष असेल, इन 1992, इन ऑगस्ट. पण जेव्हा कुठल्याही अशा गोष्टीच्या पुढे ॲडजेक्टिव्ह लागतं त्यावेळी तुम्हाला आर्टिकल यूजच करायचं नाही आहे. So no prepositions, not article. सर्वांनी लक्षात आलं? सो जेव्हा कधी ॲडजेक्टिव्ह असेल, ऑगस्टच्या अगोदर adjective, like last year, so in last year असं म्हणायची गरज नाही, कारण त्या इयरच्या अगोदर काहीतरी ॲडजेक्टिव्ह आलं आहे. लक्षात? सो त्यावेळी तुम्ही प्रिपोजिशन्स यूज करायचा नाही. He lives dot dot Bapunagar dot dot Ahmedabad.
ओके, बघा, आत्ता शेवटी मात्र सर्वज्ञने दोन्हीही या चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका नेमक्या उलट्या झालेल्या आहेत. लक्षात ठेवायचं सर्वज्ञ, जेव्हा दोन ठिकाणं असतात, ॲट हा एक ठिकाण, स्पेसिफिक ठिकाण जेव्हा आपण सांगतो. आता याच्यामध्ये ही लिव्ज बापूनगर, अहमदाबाद, अहमदाबादमध्ये बापूनगर आहे, बरोबर. सो अहमदाबाद हा मोठा आहे आणि त्याच्यातला हा स्पेसिफिक एक बापूनगर एरिया आहे, बरोबर. सो जेव्हा तुम्ही एखादा स्पेसिफिक एरिया सांगताय त्यावेळी तुम्हाला त्याला तिथे लिहायचं आहे ॲट. अँड ॲट बापूनगर ते कुठे आहे तर इन अहमदाबाद. लक्षात आलं? सो दोन जेव्हा ठिकाणं असतील त्यावेळी पहिलं ठिकाण हे स्पेसिफिक होतं ॲट आणि दुसरं जे मोठं आहे ते in. We enjoy a lot dot dot Diwali. Okay, आता बऱ्याच जणांना इथे सुद्धा इन वाटतं, इन दिवाळी. पण आता इथे पण गंमत अशी आहे ना की जर तुम्ही वर्षातली दिवाळी हा एक पॉईंट सांगताय की दिवाळीमध्ये आम्ही एन्जॉय करतो. सो जर तुमचं एक वर्ष आहे आणि वर्षामधला हा पॉईंट तुम्ही एखादा फेस्टिवल सांगताय त्यावेळी तुम्ही फेस्टिवलला सर्वज्ञ इन न वापरता ॲट वापरा. म्हणजे तुम्ही इन वापरलं तर त्याचा अर्थ असा होईल की दिवाळीचा तो पूर्ण पिरियड. ओके, म्हणजे वर्षभरातून दिवाळी एक सण म्हणून तुम्ही सांगताय की दिवाळी जेव्हा येते तो क्षण. सो जेव्हा तुम्ही पॉईंट सांगताय, मोमेंट सांगताय, त्या मोमेंटला तुम्हाला ॲट लिहायचं आहे. हां, पण तुम्ही जर असं म्हटलं की दिवाळीमध्ये मी दिवाळी एन्जॉय केली, मामाच्या गावाला गेलो, है ना, दिवाळीमध्ये गेलो तर इन दिवाळी, कारण मग त्यावेळी तुम्ही दिवाळीचा पूर्ण पिरियड सांगताय. पण जेव्हा तुम्ही म्हणताय की दिवाळीत आम्ही एन्जॉय करतो, सो जेव्हा जेव्हा कधी असे फेस्टिवल्स असतील, लक्षात आलं का, ॲट दिवाळी, ॲट क्रिसमस, सो त्यावेळी इन क्रिसमस म्हणायचं नाही, at Christmas, at Diwali, at Ganesh Utsav असं म्हणायचं, कारण तो वर्षातला आपण एक पॉईंट सांगतो आहे. I hope तुम्हालासुद्धा ही कन्सेप्ट कळली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे, अर्थातच सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये हे व्हिडिओ जे आहेत ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.